नमस्कार, आपल्या सर्वांचे अगदी मनापासून पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी प्रियांका स्वागत करते. येत आहे कार्तिकी एकादशी, 2 नोव्हेंबर, वार आहे रविवार. तर या दिवशी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील कोणतेही प्रॉब्लेम असू दे, कोणतीही समस्या आहेत, कोणतीही तुमची इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी, प्रॉब्लेममधून दूर तुम्हाला बाहेर पडण्यासाठी अचूक उपाय, सात्विक उपाय, अगदी साधे सोपे लहान अगदी छोटे उपाय मी सांगणार आहे. घरच्या घरी तुम्ही तुमच्या तुळशीसमोर ते उपाय करायचे आहेत. तर अगदी साधे सोपे उपाय आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. बघा काय करायचंय तुम्हाला, तुमची कोणतीही इच्छा असू दे, तुम्ही खूप सारे उपाय केले आहेत पण ती इच्छा पूर्ण होत नाहीये, तुम्ही थकून गेलात, सगळे उपाय केलेत पण काहीच तुमची कोणती इच्छा पूर्ण होत नाही आणि तुमचे प्रॉब्लेम सुद्धा संपत नाहीयेत. तर काय करायचंय बघा, या एकादशीला तुम्हाला सकाळी काय करायचं आहे, एक मौली धागा घ्यायचा आहे. लाल आणि पिवळ्या रंगाचा जो धागा असतो कलावा, तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला हळद पावडर लागणार आहे. हळदीचा लेप तयार करायचा आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ओलसर हळद करायची आहे आणि त्या पूर्ण धाग्याला तुम्हाला ती हळद लावून घ्यायची आहे आणि तो धागा तुम्हाला सुकवायला ठेवायचा आहे. तो धागा सुकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो धागा सकाळी एकादशीला किंवा संध्याकाळी तुम्ही तो धागा तुळशीच्या खोड आहे जिथे कुंडी असेल तुमची, तुळशीचं कुंडी असेल ते तिथे तुळशीला तो बांधायचा आहे आणि 3 वेळा गुंडाळा आणि 3 वेळा गुंडाळल्यानंतर 3 वेळा तुम्हाला तिथे गाठ बांधायची आहे त्या धाग्याला आणि ते गुंडाळताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर जप झाल्यानंतर किंवा 5 मिनिटं तुम्ही तो मंत्र तिथे बोलायचा आहे आणि त्यानंतर तुमची जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ती तुम्हाला तुळशी मातेला सांगायची आहे आणि त्यावेळी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. जर समजा तुमचं लग्न लवकर जमत नसेल किंवा तुम्हाला नवीन गाडी हवी असेल किंवा तुमचं घर तुम्हाला नवीन बांधायचं असेल किंवा संतानप्राप्तीसाठी तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्हाला तिथे बोलायची आहे आणि तो धागा तिथेच बांधून ठेवायचा आहे आणि नंतर तुम्ही सगळं काही जे काही तुम्ही मागितलं आहे ते सगळं युनिव्हर्सकडे सोडून द्यायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला तिथे बघायला जायचं नाहीये. तर हा एक साधा सोपा उपाय तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता किंवा एकादशीला संध्याकाळी सुद्धा करू शकता. आता काही जणांचे प्रश्न असे असतात की आमची तुळस घरामध्ये आहे ती सुकत चालली आहे, पूर्णपणे ती सुकलेली आहे, तिची पाने गळत आहेत किंवा ती बहरलेली नाही आहे, असे अनेक जणांचे प्रश्न असतात. तुळस त्यांची हिरवीगार होत नाही. तर त्यासाठी काय करायचं असतं बघा, जर तुमच्या घरातील तुळस हिरवीगार होत नसेल किंवा ती टवटवीत दिसत नसेल, नेहमी असे तिची पाने गळत आहेत किंवा सुकून गेली आहे पूर्ण, तर बघा त्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असू शकते किंवा सतत काही ना काही प्रॉब्लेम असतात, समस्या वाढत असतात. त्यामुळे अशा निगेटिव्ह ऊर्जा असल्यामुळे त्या घरातील जी तुळस आहे ती हिरवीगार होत नाही, टवटवीत दिसत नाही किंवा तिचे जे पानं आहे ते गळून पडतात, सुकून जाते. तर त्यासाठी काय करायचे, तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा आहे ती पहिले तुम्हाला दूर करायची आहे, पूर्णपणे नष्ट करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी, हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. काय करायचं आहे, हळदीचं पाणी तुम्हाला तयार करायचं आहे. साधं शुद्ध पाणी घ्या, त्याच्यामध्ये गंगाजल मिक्स करा थोडंसं आणि हळदीची थोडीशी पावडर त्यामध्ये मिक्स करायची आहे. ते हळदीचं पाणी तुम्ही तयार करा. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गुलाबजल असेल तर गुलाबजल त्यामध्ये थोडंसं मिक्स करायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला पूर्ण घरामध्ये तो कोपऱ्यामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला त्यावेळी ते पाणी शिंपडताना जप करायचं आहे घरामध्ये. तर यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्ह ऊर्जा घरामध्ये आली आहे ती नष्ट होईल, घराबाहेर जाईल आणि सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात येईल. त्यामुळे त्यानंतर तुमच्या घरातील तुळस जी आहे ती त्यानंतर बघा ती हिरवीगार व्हायला सुरुवात होईल. तर बघा त्यानंतर तुम्हाला ही गोष्ट तुम्ही तुमच्या घरामध्ये काय करायचं आहे, जेव्हाही तुम्ही तुळशीला जल अर्पण करता किंवा कोणतेही घरातील रोपटे असतील ती जर वाढत नसेल, त्यांची ग्रोथ थांबली असेल तर तुम्ही काय करायचं आहे, त्या तुळशीच्या रोपाला जेव्हा तुम्ही जल अर्पण करता, इतर रोपांना जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करता तेव्हा काय करायचं आहे, जल अर्पण करताना तुम्हाला बोलायचं आहे I love you very much, तुमची ग्रोथ खूप चांगली होत आहे, तुम्ही छान प्रकारे वाढत आहात, तुमचे पानं खूप सुंदर आहेत, असं त्यांना तुम्ही बोलायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुमच्या घरातील जे काही रोपं आहेत किंवा तुळस आहे त्याची एवढी चांगली ग्रोथ होईल, हे एवढे छान हिरवेगार तुम्हाला दिसायला लागतील की त्यामुळे त्यांना सुद्धा तुमच्याकडून जे प्रेम मिळणार आहे त्यामुळे ते बहरतील. तर हा एक साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला त्यांना चांगल्या शब्दात, पॉझिटिव्ह शब्दामध्ये तुम्हाला ते जल अर्पण करायचं आहे. तर हा साधा सोपा उपाय ते सुद्धा करून पहा. त्यानंतर बघा एकादशीला काय करायचं आहे, तुम्हाला या आवर्जून तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध तूप, गाईचं शुद्ध तूप घेऊन तुम्हाला एक तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. दिवा लावताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी तुम्ही 5 वेळा जप करू शकता. तर हा एक साधा सोपा उपाय आहे. दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा या दिवशी, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये जास्त प्रमाणात येईल. जेव्हा तुमच्या घरामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवशी प्रत्येक दिवसाप्रमाणे मंत्र चालू करा, म्हणजे सोमवारी शंकराचा मंत्र चालू करा, ओम नमः शिवाय सतत लावून ठेवा घरामध्ये. सकाळच्या वेळी तुम्हाला मंत्र लावून ठेवायचा आहे. सोमवारी शंकरांचा मंत्र लावून ठेवा, ओम नमः शिवाय. मंगळवारी गणपती बाप्पाचा मंत्र लावून ठेवा. शुक्रवारी महालक्ष्मीचा मंत्र लावून ठेवा किंवा शनिवारी हनुमान बजरंगबलींचा तुम्ही मंत्र लावून ठेवा. गुरुवारी विष्णुदेवाचा. तर अशा प्रकारे प्रत्येक दिवसामध्ये तुम्ही लक्ष्मी, विष्णू आणि गणपती बाप्पा, हनुमान बजरंगबलींचा तुम्ही ज्या ज्या दिवसाचं त्यांना महत्त्व आहे त्याप्रमाणे तुम्ही जर मंत्र घरामध्ये मोबाईलवरती चालू ठेवला, टीव्हीवरती चालू ठेवला, तर त्या प्रकारे घरामध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह एनर्जी येण्याची शक्यता जास्त असते. तर रोज तुम्ही सकाळी हे काम करायचं आहे. घरामध्ये एखादा मंत्र तुम्हाला चालू ठेवायचा आहे. कमीत कमी 10 मिनिटं 20 मिनिटं हा मंत्र तुम्ही चालू ठेवा. रविवारी गायत्री मंत्र तुम्ही चालू ठेवू शकता. तर हा सुद्धा सोपा साधा उपाय आहे. त्याचबरोबर बघा, एक खास उपाय सांगते. एकादशी दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची कोणतीही इच्छा आहे, लग्न असू दे, विवाह जमत नाही आहे, संतान प्राप्ती होत नाही आहे किंवा काही तुम्हाला नवीन गाडी पाहिजे आहे, नवीन घर पाहिजे आहे, तर काय करायचं आहे, एक कोरा कागद घ्या. एकादशी दिवशी तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. एक कोरा कागद घ्या, व्हाईट पेपरवरती तुम्हाला हळदीची पावडर असेल तर त्या पावडरमध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून थोडीशी हळद ती ओलसर करा आणि त्या हळदीने तुम्हाला त्या पेपरवरती लिहायचं किंवा पिवळ्या रंगाचा स्केच पेन सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हळद वापरलं तर चांगलं आहे. तर पॉइंटेड एक वस्तू घ्या, त्या वस्तूने तुम्हाला त्या हळदीने तुम्हाला तिथे लिहायचं आहे. दोन दोन शब्दच तुम्ही लिहायचं आहे की हेल्दी संतान असं लिहायचं आहे. जर संतान प्राप्ती करायची असेल तर हेल्दी संतान लिहा किंवा <clears throat> तुम्हाला तुमचं आरोग्य चांगलं राहायचं असेल तर तुम्ही स्वतःचं आरोग्य असं लिहू शकता, चांगली हेल्थ, किंवा तुम्ही लिहू शकता की नवीन गाडी, नवीन घर किंवा प्रॉपर्टी एखादी पाहिजे असेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्ही प्रमोशन लिहू शकता, चांगली नोकरी, असं दोन दोन शब्द तुम्ही ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या दोन दोन शब्दामध्ये तिथे त्या पेपरवरती तुम्हाला लिहायचं आहे आणि तो तुम्हाला पेपर फोल्ड करायचा आहे, व्हाईट पेपर, आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून 10 मिनिटं जप करा हातात धरून आणि तो पेपर तुम्हाला एकादशीला संध्याकाळी त्या तुळशीच्या कुंडीमध्ये त्या मातीमध्ये तुम्हाला आतमध्ये दाबून ठेवायचा आहे. तर ही एक प्रोसिजर तुम्ही केली, हा एक साधा उपाय केला तर नक्कीच तुमची कोणतीही इच्छा असू दे, त्यातली एक तरी इच्छा नक्कीच तुमची पूर्ण होईल 40 दिवसाच्या आत. तर प्रत्येक एकादशीला हे जे मी उपाय सांगितलेत ते प्रत्येक एकादशीला केला तरी चालेल, कारण महिन्यातून 2 एकादशी येत असतात. तर प्रत्येक एकादशीला तुम्ही हे उपाय करा. हळदीचं पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे, सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात येते. तसेच कुंडीमध्ये तुम्ही तुमची इच्छा व्हाईट पेपरवरती लिहून तुळशीच्या कुंडीमध्ये त्या मातीमध्ये दाबून ठेवायचा आहे तो पेपर. ही एक इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही तुळशीला पाणी जल अर्पण करताना I love you very much असं बोलायचं आहे. तुळस खूप चांगली हिरवीगार होईल, बहरली जाईल. हा एक तुम्ही उपाय करू शकता, रोज करू शकता. हो, झाडामध्ये पाणी अर्पण करताना तुम्हाला जल अर्पण करताना बोलायचं आहे. तर ही खूप मोठी एकादशी आहे, कार्तिकी एकादशी. मी जे काही तुम्हाला उपाय साधे सोपे सांगितले आहेत ते करून पहा, नक्की तुमच्या आयुष्यात बदल तुम्हाला दिसून येतील. आणि जर तुम्हाला काही तुम्हाला तुमचे हे उपाय केल्यानंतर तुमची कोणती इच्छा पूर्ण झाली तर नंतर तुम्ही कमेंटमध्ये येऊन, ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये येऊन तुमची इच्छा, कोणतीही इच्छा पूर्ण झाली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण इतर लोकांना सुद्धा हे उपाय करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अगदी नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायासह पुन्हा भेटूया. तर तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.